राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार हे यवतमाळ येथे आले असताना ग्रामीण भागातील प्रसिद्ध गायक सुनील चव्हाण यांनी अनोख्या पद्धतीने पवारांचं स्वागत केलं. यावेळी सुनील चव्हाण यांनी आपल्या सुरेख अशा स्त्री आणि पुरुषाच्या दुहेरी आवाजात युगल गीत रोहित पवार यांच्यापुढे गाऊन दाखवले, तेव्हा रोहित दादांनी त्यांना टाळ्या वाजवून दाद दिली आणि आलिंगन देऊन सुनील चव्हाण यांचं कौतुकही केलं.
मी फुलवंती, तुझी नजर लागल मला. काय तुझ्या मनात सांग माझ्या कानात, काय तुझ्या मनात सांग माझ्या कानात, जाई जुईच्या फुलार. मी जलवंती मी फुलवंती, तुझी नजर लागल मला. माझी तुझी नजर लागल मला. नाही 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 तुझी नजर लागल मला.
Loknayak news.